पाथर्डीचे धर्मनिष्ठ व अध्यात्मिक अधिकारी पोलीस निरीक्षक विलास पुजारी. आजच्या वेगवान आणि भौतिक जगात अध्यात्माची ओढ कमी होताना दिसते. परंतु या परिस्थितीतही काही व्यक्तिमत्वे अशी असतात जी समाजाला पुन्हा धर्म, संस्कृती आणि सद्गुरूंच्या शिकवणीशी जोडण्याचे काम करतात. त्यापैकीच एक तेजस्वी नाव म्हणजे पोलीस निरीक्षक विलास पुजारी. अध्यात्म, धर्मशास्त्र आणि समाजसेवा या तीनही क्षेत्रांची सुंदर सांगड त्यांनी घातली आहे. पोलिसी कामकाजासोबतच ते संतांचा इतिहास, उपासना, साधना आणि आध्यात्मिक ज्ञान या विषयांचा गाढ अभ्यास करतात. त्यांच्या भाषणात फक्त शब्द नसतात, तर अनुभव आणि भावनेची खोली असते. ते नेहमी म्हणतात, जीवनात सद्गुरूंचे मार्गदर्शन नसेल तर अध्यात्म अपूर्ण राहते. शंकर महाराज, स्वामी समर्थ, दत्त संप्रदाय यांच्यावरील त्यांचा गाढ विश्वास त्यांच्या आचरणातून दिसून येतो. मंदिर, मठ आणि आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थिती ही भाविकांसाठी प्रेरणेचा स्रोत ठरते. त्यांनी पोलीस अधिकारी असूनही लोकांना धर्म, संस्कृती आणि आत्मशुद्धीचा मार्ग दाखवण्याचे कार्य केले आहे. विलास पुजारी हे खऱ्या अर्थाने आधुनिक काळातील कर्तव्यनिष्ठ अधिकारी आणि धर्मप्रेमी संत स्वभावी व्यक्तिमत्व आहेत. त्यांची आध्यात्मिक विचारधारा समाजाला सतत सजग, संस्कारी आणि सद्गुणी बनवत आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
आरतीसाठी बोलवलं, कारण सद्गुरूची कृपा आणि आशीर्वाद असल्याशिवाय तुम्हाला बोलवणं येत नाही. कारण सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी, असे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की देव सद्गुरू पाशी आहे, वारंवार सांगू काय तुका म्हणे, गुरु भजनी देव भेटे तत्क्षणी. गुरुच्या चरणावर नतमस्तक झाल्यानंतरच परमेश्वराची प्राप्ती होते. आणि त्या ठिकाणी पुन्हा तुकाराम महाराजांनी म्हटलंय की गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव. भाव असल्याशिवाय देव कळणार नाही. म्हणून संत म्हणतात की भावे विना देव न कळे निसंदेह, आणि गुरु विना अनुभव कैसा कळे. तर ही जे संतांनी सांगितलेली वचनं आहेत ती आपल्यासाठी आहेत. सद्गुरू श्री शंकर महाराज हे अक्कलकोट स्वामी समर्थांचे म्हणजे त्यांचे शिष्य आहेत आणि त्यांचे शिष्य श्री माधव बाबा आहेत. म्हणजे आपल्याला आज माधव बाबांच्या रूपाने सद्गुरू श्री शंकर महाराजांचे दर्शन झाले आणि स्वामी समर्थ श्री अक्कलकोट स्वामींचे दर्शन झाले. असे आपण सर्वजण आज भाग्यवान आहोत आणि ही कृपा फक्त माधव महाराजांमुळे आहे. कारण सद्गुरू जेव्हा जीवनात येतो तेव्हा आत्म्याचा प्रवास संपतो, नाही तर आत्म्याला 84 लक्ष योनीचा प्रवास करावा लागतो. कारण ही मनुष्य योनी ही कर्मयोनी आहे आणि बाकीच्या सर्व भोगयोनी आहेत, पशु पक्षी प्राणी याच्यामध्ये आपल्याला 84 लक्षामध्ये भटकावं लागतं. परंतु आपण भाग्यवान आहे की आपली सद्गुरूंनी निवड केली आणि म्हणून सद्गुरूच्या चरणाजवळ आपण आलेलो आहोत. कारण देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधनिया. ते देवाचं द्वार नव्हे किंवा देवळाचं द्वार नव्हे, तर ते सद्गुरूचं द्वार. आणि सद्गुरूच्या द्वारात आपण आज बसलेलो आहोत आणि या द्वारात मुक्तीची अवस्था आहे. क्षणभर उभं राहिल्याने जी चारही मुक्ती म्हणजे मिळतात ते ज्ञानेश्वर माऊलींनी अभंगात सांगितलेलं आहे. देवळाच्या द्वारात कधीही परमेश्वराचं दर्शन होत नाही, तर देवाच्या द्वारात होतं. आणि देवाचं द्वार म्हणजेच मुक्तीचं द्वार म्हणजे मनुष्य शरीर आहे. बाकी सर्व योनी ह्या पशु पक्षी प्राणी भोग योनी आहे. 33 कोटी देव पण भोग योनीत आहे. त्यांनी पहिलं मनुष्य शरीरामध्ये भक्ती केली आणि गुरुला शरण गेले, तेव्हा त्यांना 33 कोटी देवांमध्ये स्थान मिळालं, स्वर्गात गेले. तसेच सद्गुरू निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे सुद्धा संत त्यांना गुरु होते आणि गुरु.
येतो प्रभू धावून. ज्यावेळेस आपण आईबापांची सेवा नित्यनियमाने करत राहू तर आपल्याला प्रभूकडे जायचं काम नाही, प्रभू आपल्याकडे धावून येतात. मात्र आई वडिलाकरता थोडा विश्वास कायमचा जवळ पाहिजे. अखंड जर गंगेची धार जशी वाहत राहते असा अखंड जो विश्वास आपल्या मनामध्ये आईबापाकरता पाहिजे. ना तर काही लोक पंढरीला जातात, बाप म्हणतात तिकडे पूजा आमचं काय काय नाही, उदार तेल सापडली होती त्याला ते खा म्हणते. तसं नाही, आई बापाच्या पुढे कोणताच देव मोठा नाही. देवाजवळ जरी असाल तरी देव तुमच्यासाठी डोळे मिटून घेते. कारण तो म्हणते ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्याचे दर्शन नाही, त्याची किंमत नाही, त्याची काळजी नाही, आणि माझ्याकडे धडका मारायला येऊन आला, मी तुला जन्म दिला नाही, लहानचं मोठं केलं नाही, तुला खाऊ पिऊ घालण्यासाठी कष्टही केलं नाही, तर माझ्याकडे कशाला आला? आई बापाची सेवा करा. जशी रोहिदासाने आईबापाची सेवा केली, या पुंडलिकाने जरी आईबापाची सेवा केली तर त्याचं कळं हरपलं, पण ते सापडलं नाही कुठे.
बाबा उपदेश करतेत, नंतर फोन करा. उपदेश करते ते बाबा, नंतर फोन करा.
तर ते रोहिदासाच्या कुंडामध्ये कासळ घेत होती, त्याच्यात सापडलं. पुंडलिकाने म्हणे हा चमत्कार कशाचा म्हणे, मन चंगा तो काटून नाही गंगा. मनात जर तुमचा विश्वास असेल, भगवंत कुठे तुमच्यासाठी चमत्कार करून दाखवतात. आपला जन्म अनमोल किमतीचा आहे. त्याच्यावर एक शब्द आहे लिहिलेला, जन्माची जो माणूस किंमत ठेवतो, जाणीव ठेवतो, तो खरा माणूस असतो. या जन्माची किंमत राखण्याकरता प्रभू भक्ती करा, प्रभूचं नामस्मरण करा, व्यसनापासून दूर राहा आणि आईबापांच्या सेवेत कवडी भरी कसूर करू नका. प्रभूची भक्ती करण्याकरता आळस करू नका. आपल्या जन्माचं कल्याण होण्यासाठी भक्तीचा आळस करू नका. मन स्वच्छ ठेवा. गढूळ मनाला बोर्डावर लिहिलेला आहे, गढूळ मनाला प्रभूचा साक्षात्कार कधी होणार नाही. म्हणून स्वार्थ सोडून निस्वार्थीपणाने सर्व भक्ती करा. भक्तीतून तुम्हाला सर्व मिळेल आणि त्या भक्तीतून तुमचा जीवनातील आनंद हा कायमस्वरूपी टिकत राहील आणि प्रपंच सुद्धा सुखाचे होत राहतील. याकरता नित्य नियमाने आपली प्रभू भक्ती करत राहा. ही शंकर महाराज चरणी प्रार्थना करून या प्रगट दिनानिमित्त तुम्हाला आशीर्वाद देतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.